गावाला पाच सहा वेळा भेटतील. मी असं म्हणतोय, हा शब्द मी माझ्याकडे ठेवतो, नाही बोलत. सगळ्याच गोष्टी काय बोलून नाही दाखवायच्या. कधी कधी आवर घातला तरी जिंकता येतं. आज मी त्या वहिनी साहेबांचा मान ठेवतो, तो शब्द बोलत नाही. शाहीर गण गातोय. तुझे ना तुझे ना देखो तो चैन मुझे आता नहीं है. शाहीरांच्या गणाच्या मागून जातोय. शाहीराने आसमंतामध्ये गण सजलेला आहे, यायची तयारी आहे. माझा धर्तीवरचा गण आता काय करते, आता काय तयारी सुरू आहे. रूप रूप दादा नमस्कार. रूप सजले धरतीच, हो रूप सजले धरतीच, ताट सजले आरतीच, आता होणार आगमन माझ्या मंगल मूर्तीच, गावाला जायचं वेध परतीच, दिस हे आलं. आघ्या शब्द. अवती भोवती ह्या दोघी सवती, जातील वाकड्यात संधी सांधून, जातील वाकड्यात संधी साधून, एक ठेवली अंगात नांदून. होय दोन दोन आ, पार्वती माता आणि आपली गंगा माता. एक ठेवले अंगात नांदून, ठेवली एकीला जटात बांधून, एक ठेवले अंगात नांदून, ठेवली एकीला जटात बांधून.
एक ठेवले अंगात बांधून, ठेवली एकाला जटात बांधून, एक ठेवले अंगात बांधून, ठेवली एकीला जटात बांधून.
अवती भोवती या दोघी सवती, अवती भोवती या दोघी सवती, जातील वाकड्यात संधी साधून, जर का वाकड्यात संधी साधून.
एक ठेवले अंगात बांधून, ठेवली एकीला जटात बांधून, एक ठेवले अंगात बांधून, ठेवली एकीला जटात बांधून.
या ठिकाणी खेडमधून लांबोरे बुवांचे.